बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया गिरजात मजा मो
अवघ्या गणांचा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
सिद्ध टेकी पाहिला सिद्धी विनायक
गजानन सिद्ध टेकी पहिला
बाप्पा गजानन अष्ट.
पुढच्या वर्षी. नमस्कार मंडळी, मी मोहित कोहली, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli या युट्यूब चॅनल वरती. मंडळी, आज आहे दहा दिवसांच्या गणपतीचा विसर्जन. आमचा दहा दिवसाचा गणपती होता कोळी परिवाराचा, पूर्ण कुटुंबाचा आमच्या. तर आज विसर्जन आहे, तर दुःख तर वाटतंयच, पण विसर्जनाची मजा असते ती दहा दिवसांची पूर्ण एकदम मजा निघून जाते. तर बघा पूर्ण आमचा परिवार जमलेला आहे. बघा दाखव, पूर्ण पूर्ण परिवार आमचा जमलेला आहे. बघा एक साईडला, या साईडला, या साईडला दाखव, या साईडला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की त्याचे खावा पिवाची. दहा दिवस फुल धमाल केली, एवढा लोक जमलेला दहा दिवस, आणि आता गणपती बाप्पा चाललाय, कसा वाटतंय तुला?
खूप भरून येते, भरून येते, डोले भरून येतात.
अ? एकदम इमोशनल झालेला आहे पूर्ण पूर्ण परिवार आमचा. तर मंडळी आपल्या सोबत आता देवीने आहे. देवीने काय बोलशील, गणपतीन दहा दिवस कशी मजा केली आणि आता तुला कसं वाटतंय आपला गणपती चाललाय तर?
खूप मजा केली.
खूप मजा केली नाही? आणि आता कसं वाटतंय तुला आपला गणपती चाललाय?
गणपती होते तेव्हा आनंद होता असं सांग.
बोल बोल आहे तू बोल, बारके आहे बोलते, बोल आहे, बोल.
सगळ्याशी मजा मस्ती केली, खायला पिला चिकार आम्ही मस्ती मजा केली.
बरोबर. दहा दिवस फुल दहा दिवस फुल धमाल केली.
दहा दिवस फुल धमाल केली, धमाल केली.
बरोबर. आणि आता गणपती चाललाय, कसं वाटतंय आहे तुला?
चाललाय विस- विसर्जनाच्या वेळी आम्हाला दुःख होते, देव असेल ते तेवढं
बरोबर.
दुःख वाटतंय आम्हाला,
म्हणजे हसू पण दिसतंय आणि दुःख पण वाटतंय. चला गणपती बाप्पा काढूया आता विसर्जनासाठी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया जय.
चला मंडळी, आज दहा दिवसांचे गणपतीचा विसर्जन आणि गणपती बाप्पाला शेवटचा निरोप. सर्व मंडळी आपली कोळी परिवार पूर्ण जमलेला आहे गणपती विसर्जनाला. मंडळी, हा बघा आपला छोटा बाप्पा आमच्या घरातला, तो पण आता तीन वर्ष होता आमच्या घरामध्ये, आता विसर्जन करतो त्याचा पण. आणि आपला बाप्पा, चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. ए जा जा पुढचा जा पुढचा मग गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. गारल्यावर बसवता होता गणपती बाप्पाला. मोरया मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया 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 मयुरेश्वरा मोरया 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 गिरिजात्मजा मो. येऊन दे सावकाश, येऊन दे. कृपालु हा पंढरीनाथ, कृपालु हा पंढरीनाथ, पंढरीनाथ वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत.
ए खालची खालची खालची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
पंढरीशी जाऊ चला, पंढरीशी जाऊ चला. मागे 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 ये ओ भक्ती ने ओविले, तैसे भक्तीने ओविले,
तैसे भक्तीने तैसे
तैसे भक्तीने पंढरीनाथ.
पंढरीनाथ वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत.
मोरया. मंडळी, दरवर्षीप्रमाणे आपला पारंपरिक पद्धतीनेच गणपती बाप्पाचा विसर्जन होते. तर तेच भजनावर पूर्ण गणपती बाप्पा आपला चाललेला आहे.
पालीला येतो गणराया, पाली पालीला येतो गणराया.
गणपती बाप्पा
शन नाही तू बोलते, बोला तुम्ही बोला. हेल
ना
पाहिली तुमची ती पाली, हो तुमच्या नादान मी पाहिली, पाहिली तुमची ती पाली,
बोला
तुमच्या नादान मी पाहिली, ओ तुम्ही दर्शन द्या. आवाज करा,
गणपती बाप्पा
तुम्ही दर्शन द्यावे.
मंगल मूर्ती.
तो अरे तो योग यो तरी होऊन दे गाणं.
आरामात आरामात, रस्ता जरा खराब आहे, आरामात.
तुका म्हणे, तुका म्हणे घे स्वतः, तुका म्हणे मोरया मोरया अष्टविनायक मोरया,
अष्टविनायक मोरया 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 सिद्ध मोरया
गिरजात मजा मोरया.
आरती घ्या, आरती घ्या,
आता विनायक नाव ऐकलं डबल तरी चालेल त्याला काय.
आरती घ्या ना, आरती घ्या
घ्या मग.
नाही
बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया.
वा बुवा खाने गजानन बोला, यो बोला, सायलेंट बोला.
हलू हलू चाला मुखाने गजानन बोला.
चला मुखाने गजानन बोला. राजा पूर्वेला पायी,
राजा पूर्वेला पाही दुर्गेचा पुत्र या दुर्गावर राही.
या दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पायी, सभा मंडपात
पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही सभा मंडपात भव्य गाभारा. मूषकाच्या हाती मोदक हार. धुंडा धुंडी विनायक नामक अवतारा नामक अवतारा.
अवतारा
पालीच्या बालका गौरीच्या बालका बल्लालेश्वरा जय देव जय देव. बाल भक्ता लागी तुझी आसरा तुझी आसरा. पालीच्या बालका गौरीच्या बालका बल्लालेश्वरा जय देव जय. बल्लाल वर्ष तो वर्षाने हर्ष.
वर्ष एकदा हर्ष
मधीन जा मधीन जा मधीन जा.
बाप्पा मोरया
आता घेऊ परत घेतो.
अवघ्या गणांचा नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माता.
गार गार दुर्व्याची जुडी जुडी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची. यो चकचक सोन्याचा कडा कोणाच्या हाताचा, यो चकचक सोन्याचा कडा
कडा कोणाच्या हाताचा, घातला होता माझ्या लाडक्या गणाचा.
माझ्या हाताने
नांदला
पाटे पाटे देव देवांचा लागला.
रोज वेळेवरी जेवण करतात पंचपक्वानी, रोज वेळेवरी जेवण करतात पंचपक्वानी.
हे विसावा करते खारे गावे, विसावा करते खारपाडा गावे, पालीला चाललन पदयात्रे,
पालखीला घेतलं खांद्यावरी, पालखीला चाललन पदयात्री.
हे पालखीला घेतले खांद्यावरे, पालीला चाललन पदयात्रे,
पालखीला घेतलंय खांद्यावरी, पालीला चाललन पदयात्री.
आम्ही नाही ठेवत पालखीला खाली जमिनीवर, आम्ही नाही ठेवत पालखीला खाली जमिनीवर,
आम्ही नाही ठेवत पालखीला खाली जमिनीवरी, आम्ही नाही ठेवत पालखीला खाली जमिनीवर. गजानना गौरीच्या नंदना बाप्पा मोरया.
हे गजानना गजानना शिव शंभूचा नंदना बाप्पा मोरया.
गजानना गजानना शंभूच्या नंदना बाप्पा मोरया.
हे संत मंडळीने पत्र पाठविले पाली गावाला,
संत मंडळीने पत्र पाठविले पाली गावाला.
हे संत मंडळीने पत्र पाठविले ओझर गावाला,
संत मंडळीने पत्र पाठविले ओझर गावाला.
हे पत्र वाचून आनंद झाला बल्लाल देवाला, वाचून आनंद झाला बल्लाल देवाला.
हे पत्र वाचून आनंद झाला विघ्न हरत्याला.
पत्र वाचून आनंद झाला विघ्न हर्त्याला.
हे गजानना गजानना गौरीचा नंदना बाप्पा मोरया.
गजानना गजानना गौरीचा नंदना बाप्पा मोरया.
हे गजानना गजानना शिवशंभूचा नंदना बाप्पा मोरया.
गजानना गजानना शंभूचा नंदना बाप्पा मोरया.
हे गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजाननाचे
बाप्पा गजानना अष्टविनायका तुझे आलो आम्ही दर्शनाला, तुझे आलो आम्ही दर्शनाला. गरे गणपतीचा
रे गणपतीचा
शरे शंकराचा
रे शंकराचा
पाव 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 पार्वतीचा गणपती शंकर पार्वतीचा.
पा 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 पार्वतीचा गणपती शंकर पार्वतीचा.
पहिला गजानन मोरेश्वर मोरया मोरगावान पहिला.
पहिला गजानन मोरेश्वर मोरया मोरगावन पहिला.
ए दुसरा गजानन चिंतामणी मोरया थेऊर गावान पहिला.
दुसरा गजानन चिंतामणी मोरया थेऊर गावन पहिला.
बाप्पा गजानन अष्टविनायका तुझे आलो आम्ही दर्शनाला, तुझे आलो आम्ही दर्शनाला,
बाप्पा विनायका गजानना तुझे आलो आम्ही दर्शनाला, आलो आम्ही दर्शनाला.
आलो आम्ही. तिसरा गजानन महागणपती रांजण गावान पाहिला.
दुसरा गणपती महागणपती रांजणगावन पहिला.
महागणपती. चौथा गजानन सिद्धी विनायक सिद्ध टेकी पाहिला.
चौथा गजानन विनायक सिद्ध टेकीन पहिला.
सिद्धी विनायक. बाप्पा गजानन अष्टविनायका तुझे आलो आम्ही दर्शनाला, तुझे आलो आम्ही दर्शनाला.
बाप्पा गजानन विनायक देव आलो आम्ही दर्शनाला, देव आलो आम्ही दर्शन. जय देव हो दर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंडा वक्र तुंड त्रिनयन दास रामाचा बाप्पा हे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रायाच्या गजमुक्तो तो दिला रविराजे संगौरी हर हाती गुडले लड्डू साजी सर्वर को महिमान कै जाय लागत हो पद. जय जान विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन.
रमता जय. भाव भगत से कोई शरणागत आवे, संपत समदन निशिदन गुण गावे. जय जय गणराज विद्या सुखदाता, विघ्न तुम्हारो दर्शन पाली पाली. जय जय बाल भक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा. पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लालेश्वरा जय देव. बाल भक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा. पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लालेश्वरा जय देव. दुर्गेचा पुत्र या दुर्गावर आहे, पश्चिम पाही. दुर्गेचा पुत्र या दुर्गावर आहे, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. सभा मंडपात भव्य गाभारा, मूषकाच्या हाती मोदका. दुंडा दुंड विनायक नामक अवतारा, नामक अवतार. पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लालेश्वरा जय देव. राम राम हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. पुढच्या वर्षी गणपती चालले चैन पडे ना. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. चला गणपती बाप्पा. चला गणपती बाप्पा चालला गावाला. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. तर चला मंडळी, कसा वाटला आमच्या गणपतीचा विसर्जन सोहळा नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यांशी गणपती बाप्पा मोरया कमेंट करून लिहा. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या, लवकरात लवकर या. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि मित्रांनो, दहा दिवसांचं गणपती पण गेलं आणि आमचं भजन गलपून सुकलं.
दहा दिवसाचं
तरी अजून आता आमच्या घरी या, म्हणजे आता पाच दिवस अजून आहे, म्हणजे पंधरा दिवसाचा साखर चौथीचा आमचा गणपती आहे.
आता वेंकोवांचे पाच दिवस
तर आता आमच्या घरी या, धमाल करा, मजा करा, कॅटान केलेला आणि.
कॅटन खेळायला तुमच्या घरा. चला.